फडणवीसांचा मोठा प्लॅन हा समोर आलेला आहे जरांगे पाटलांना आंतरवालीतच रोखण्यासाठी किंवा जरांगे पाटलांना मुंबईत दाखल न होऊ देण्याचा सुद्धा प्लॅन हा फडणवीसांचा आहे आणि तो प्लॅन आता समोर आलेला आहे. नेमका तो प्लॅन काय आहे? जरांगे पाटलांना मुंबईत न जाऊ देण्याचा मोठा प्लॅन जो आपण म्हणतोय तो प्लॅन या व्हिडिओमध्ये आपल्याला संपूर्ण पाहायचा आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण पहा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल की फडणवीस कशा प्रकारे प्लॅन करतात आणि फडणवीस कशा प्रकारे एखाद्या प्रकरणाला क्विट करतात आणि ते प्रकरण कितीही मोठं चिघळलं किंवा काहीही झालं तर सरकारवर कुठलाही दबाव येणार नाही, अशा प्रकारची ख्याती ही फडणवीस घेतात. आणि तीच आता प्लॅन नेमकं काय हे आपण थोडक्यात समजावून घेऊयात. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. तर मंडळी, जरांगे पाटलांनी मोठं आंदोलन पुकारलं. 29 ऑगस्टला आम्ही मुंबईत दाखल होणारच आणि मुंबईत दाखल होऊन आझाद मैदानावर जाऊन एक प्रकारे मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत, जरांगे पाटलांनी लावून धरलेल्या मागण्या कोणत्या, तर त्या मागण्या आहेत मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण भेटलं पाहिजे आणि 50% आतमध्येच आरक्षण दिलं तर मराठा समाज आरक्षण घेणार आणि लवकरात लवकर सरकारने ही मागणी, आमची मागणी मान्य केली पाहिजे, अशा प्रकारची मागणी श्री manoj jarange patil यांची आहे. आणि manoj jarange पाटलांची जरी ही मागणी असली किंवा मराठा समाजाची जरी साथ त्यांना असली तरी सुद्धा विधानसभेत आता जी विधानसभा जी गेली ही सुरुवातीला आपल्याला पाहणं महत्वाचं आहे. फडणवीसांचा मोठा प्लॅन जो आपण म्हणतोय तो इथूनच चालू होतोय. विधानसभेत जी पार पडली त्या विधानसभेमध्ये manoj jarange पाटलांनी ज्या उमेदवारांना पाडण्याचं सांगितलं होतं किंवा manoj jarange पाटलांनी त्यांच्या बोलण्यातून जे सांगितलं होतं, जे की त्यांनी स्वतः बोलून जरी नसलं दाखवलं तरी त्यांच्या इशाऱ्यातून जे दाखवलं होतं ते मात्र काही घडलं नाही. मराठा समाज फुटला, मराठा समाजानं वेगवेगळ्या लोकांना मतदान केली आणि वेगळीच सरकार हे इथं बसली. जे manoj jarange पाटलांनी जरी बोलून दाखवलं नसलं किंवा जरी या गोष्टी सांगितल्या नसल्या की या या व्यक्तीला पाडा किंवा या या व्यक्तीला निवडून आणा, तरी सुद्धा त्यांच्या अंदाजावरून, त्यांच्या बोलण्यावरून असंच लक्षात येत होतं की फडणवीस सरकार किंवा फडणवीसांना कुठेतरी रोखण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि भाजपला कुठेतरी दणका द्यायचा आहे, अशा प्रकारचं समोर येत होतं. फडणवीस सरकारला किंवा या सरकार जे आता बनले त्या सरकारला रोखण्याचा प्लॅन नव्हता. तर रोखण्याचा प्लॅन कोणाला होता, तर फक्त फडणवीस आणि भाजप. कशामुळे, तर फडणवीस कशा प्रकारे मराठा समाजाच्या विरोधात बोलतात, मराठा समाजाला आरक्षण देऊ इच्छित नाहीत, यामुळे जरांगे पाटलांचा फडणवीसांना विरोध होता आणि मराठा समाजाला अप्रत्यक्षपणे त्यांनी सांगितलेलं होतं की या आपल्याला व्यक्तीला कुठेतरी दणका द्यायचा, थोडाफार दणका द्यायचा आहे आणि तो दणका देण्यात तुम्ही मला साथ द्या, अशी त्यांची मानसिकता होती त्यावेळेस. मात्र मराठा समाजानं त्या वेळेमध्ये कुठेही manoj jarange पाटलांना साथ दिली नाही. manoj jarange पाटलांनी शेवटला आपले उमेदवार काढून घेतले. उमेदवार काढून घेतल्यानंतर सगळ्या गोष्टी समोर आल्या आणि कुठेही manoj jarange पाटलांसोबत लोक राहिली गेली नाही. त्यावेळेस मात्र फुटली गेली हे दिसून आलं. आणि त्याच वेळेपासून फडणवीसांना एक आत्मविश्वास आला, फडणवीसांना एक मोठा विश्वास त्यांच्यावर बसला आणि तो विश्वास म्हणजे की जरांगे पाटलांना आपण रोखू शकतो, जरांगे पाटलांना आपण थांबवू शकतो आणि या मराठा समाजाला फोडू शकतो. हा विश्वास फडणवीसांच्या मनामध्ये त्यावेळेसच रुजला गेलेला आहे. आणि त्यामुळे आता मुंबईला जाण्यापासून मराठा समाजाला रोखण्यात काही मोठं त्यांना विज्ञान तंत्र लावण्याची गरज नाहीये, सायन्स लावण्याची गरज नाहीये. कारण आपण जर पाहिलं तर आज जे म्हणतायत manoj jarange patil लाखो लोक मुंबईला जायचे आहेत, मुंबईला जाणार आहेत, आझाद मैदानावर जाऊन आंदोलन करणार आहेत. मात्र जर विचार करा, एवढी मोठी लोक जर मुंबईमध्ये शिरली तर मुंबईचे काय हाल होतील? एवढे मोठे मोठे लोक त्या मुंबईमध्ये राहतात, राजकारणी लोक राहतात, सेलिब्रिटी लोक राहतात आणि सामान्य लोक तर मुंग्यांसारखे राहतात, मुंग्यांसारखे रोज चिरडले जातात त्या लोकलच्या गर्दीमध्ये. आणि हे सगळे लोक जर तिथं गेले तर राहणार कुठं? वेगवेगळ्या गोष्टी ज्या असतात रोजच्या जीवनामध्ये त्या नेमक्या करणार कुठं? या सगळ्या गोष्टीमुळे manoj jarange पाटलांना मुंबईमध्ये येऊ न देण्याचाच मोठा प्लॅन फडणवीसांचा आहे. आणि तो कसा असणार आहे, तर तो असा असणार आहे की jarange patil आता आंतरवालीतून निघणार आहेत. jarange patil आंतरवालीतून निघाले, मग थोडं प्रकरण हे थोडं ताणून धरायचं, त्यांना एक दिवस जाऊ द्यायचा, दुसऱ्या दिवशी कुठंतरी त्यांना वाटायला लागले की आता प्रशासनावर ताण यायला लागलाय, पोलीस प्रशासनावर ताण यायला लागलाय, मोठ्या प्रमाणामध्ये आपले पोलीस हतबल होऊ लागले, कायदा सुव्यवस्थेचा मोठ्या प्रमाणात प्रश्न निर्माण होऊ लागलेला आहे. ज्यावेळेस फडणवीसांना असं वाटू लागलेलं आहे, ज्यावेळेस फडणवीसांना असं वाटणार आहे, त्यावेळेस फडणवीस मोठा निर्णय घेणार अशा प्रकारची माहिती आहे. आणि अशा प्रकार सुद्धा एक सिक्रेट गुपित समोर आलेले आहे की लोकांच्या जे काही लोक आता मराठा समाज manoj jarange पाटलांसोबत जाणार आहे त्या समाजाचा वेध लक्षात घेऊन फडणवीस मोठा निर्णय घेणार आहेत अशा प्रकारची माहिती आहे. आणि जर लोक कमी आले तर मात्र फडणवीसांवर एवढा मोठा ताण येणार नाही. आणि जर लोक जर जास्त आली, जर लोक लाखोंच्या समाजानं किंवा लाखोंच्या संख्येनं जर आली तर कुठंतरी फडणवीसांना विचार करण्याची गरज किंवा फडणवीसांना मोठा निर्णय घेण्याची गरज भासणार आहे. आणि या गोष्टीमुळे फडणवीस मोठा निर्णय हे लवकरच घेणार आहेत अशा प्रकारची माहिती आहे. मित्रांनो, अतिशय धक्कादायक आहे. प्रशासनावर मोठा ताण येऊ शकतो, सगळ्या कायदे सुव्यवस्थेवर प्रश्न निर्माण होऊ शकतात आणि मुंबईमध्ये जर मराठे घुसले तर काय होऊ शकतं हे आपण पाहिलं होतं.
गेल्या वेळेस ज्या वेळेस नवी मुंबईमधून यांना वापस फिरवण्यात आलं होतं, मोठ्या प्रमाणामध्ये अध्यादेश काढण्यात आला होता आणि त्या अध्यादेशामध्ये शिंदे समिती गठीत केली होती. मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्याकडून सांगितलं गेलं होतं की कुणबी प्रमाणपत्र आम्ही देण्यात येऊ आणि सगळा मराठा समाज एक प्रकारे कुणब्यामध्ये घेण्यात येऊ, अशा प्रकारचं एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते त्यावेळेस आश्वासन दिलं गेलं होतं. आणि याचं कारण होतं एवढी मोठी लोक जी आज लोक येत आहेत ती लोक मुंबईला परवडणारे नाहीयेत, मुंबई कुठेतरी या लोकांमुळे जाम होणार आहे आणि याचमुळे जरांगे पाटलांना रोखण्यासाठीचा तो मास्टर स्ट्रोक फडणवीसांनी खेळला होता, तो म्हणजे शिंदेच्या डोक्यावर तलवार ठेवून, शिंदेच्या मानेवर तलवार ठेवून हा डाव खेळला होता. शिंदेचं राजकीय कारकीर्द किंवा शिंदेचे राजकीय शब्द त्याने दिलेला होता. छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन सांगितलेलं होतं की मराठ्यांना आरक्षण मी देणारच, आणि तो शब्द किंवा तीच कारकीर्द मोडण्यासाठी फडणवीसांनी मोठा स्ट्रोक हा एकनाथ शिंदे यांच्या मानेवर ठेवून घेतलेला होता. आणि यामुळे कुठंतरी आता फडणवीस स्वतः जबाबदार व्यक्ती आहेत, फडणवीस स्वतः मुख्यमंत्री आहेत. नेमकं ते आता करतात काय? जर एकनाथ शिंदेना सोबत ठेवून अशा प्रकारची गोष्ट करू शकतात तर स्वतः नेमकं ते काय करू शकतात हे बघणं फार महत्वाचं आहे. आणि म्हणूनच आता जरांगे पाटलांना रोखण्यासाठीचा मोठा प्लॅन जो आपण ठरला म्हणतोय तो हाच प्लॅन आहे की मोठी गर्दी जमते का, गर्दी नाही जमली तर छोटा निर्णय आणि मोठी गर्दी जमली तर मोठा निर्णय, अशा प्रकारचा प्लॅन हा राहणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हा आणि manoj jarange पाटलांच्या आंदोलनाला तुम्ही जाणार आहात का नक्की सांगा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.